हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रिडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, या रिडिंगमध्ये आपण पाहणार आहोत युनिव्हर्सचा तुम्हाला काय संदेश आहे. ही रिडिंग टाईमलेस आहे, जेव्हाही तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. ही रिडिंग जर तुम्हाला लागू झाली तरच घ्यायची आहे, नाहीतर सोडून द्यायची आहे. पहा फ्रेंड्स, आजचं हे कार्ड पहिलं आलेलं आहे किंग ऑफ कपचं. तर युनिव्हर्सचं तुम्हाला हे सांगणं आहे की तुम्ही स्वतःच्या इमोशनवर कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात कुठल्या तरी गोष्टीचा स्वीकार करण्यासाठी व तुम्हाला ते सहनही होत नाही. काही बाबतीत तुम्हाला धोकाही मिळालेला असेल किंवा पैशाच्या बाबतीतही तुम्हाला खूप संघर्ष करावा लागत असेल, तरीही तुम्हाला स्वतःवर खूप कंट्रोल ठेवायचा आहे. विनाकारण कुणाबरोबरही वाद ओढून घ्यायचा नाही आहे आणि भांडण करायचं नाही, कारण या भांडणाचा परिणाम खूप वाईट होऊ शकतो. कारण सध्याची परिस्थिती खूप जरा निगेटिव्ह आलेली आहे आणि सर्वात जास्त लिब्रा आणि स्कॉर्पिओसाठी ही रिडिंग लागू होऊ शकते. कारण पहा, राशीचा एक विषय सोडला तर कुणीही जर विनाकारण तुमच्याशी वाद घालत असेल आणि भांडण करत असेल तर त्या व्यक्तीशी तुम्ही दुरावा निर्माण करा. काही दिवस तरी त्या व्यक्तीपासून दूर राहा. तुम्हाला थोडासा संघर्ष करावा लागणार आहे. कारण पहा, एट ऑफ पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे. पैशासाठी थोडासा जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे, परंतु तुम्हाला विजय मिळणार आहे, यश मिळणार आहे. हताश निराश होऊ नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.